Rest. Hello everyone, welcome back to new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप छान मस्त मजेत असाल. तर आज आहे एटीन सप्टेंबर आणि आज आहे अ, आपल्या फ्रेंडचा बर्थडे आणि तो म्हणजे दर्शनाचा बर्थडे. सो आपण इथे आलो आहे. प्रथमेश आणि अमोल गेलेत केक आणायला, सो त्यांची वाट बघतोय आपण. ते आले की मग अ, करूया सेलिब्रेट बर्थडे. हो, आता चांगलं चालेल.
हा अमोल आलाय. हा अमोल आहे. ते केक घेऊन आलेले, जस्ट केक घेऊन आलेले.
मग जाऊ शनिवारी जाऊ, चला.
मी काय बोलते, अकरा ते आपण मूवी बघू, अकरा ते दोन वाजेपर्यंत आणि दोन नंतर आपण याला जाऊ
मग दोन दोन वाजता मरीन ड्राईव्ह.
हा, ते चालू असतो.
मूवीला, सॉरी मरीन ड्राईव्हला जाऊ.
मरीन ड्राईव्ह काय थोडी स्वस्त आहे.
बंद असेल लागा बाकी.
काय वाटतं तुला?
नाही,
मरीन ड्राईव्ह कोण
हा,
चालू असतं, चालू
आहे?
बंद करू.
असतं,
रात्रभर असतात, चालू
रविवारी सुट्टी आहे ना?
चालू असतं, चालू असतं.
बसलेले असतात.
हा, रविवारी आपण सुट्टी घेऊ.
आठ वाजता मला असं वाटतंय काहीतरी नऊचा शो बघायचा.
फोन लावला म्हणजे जायचं टाइम वगैरे.
दहाचा आहे शो, नऊ पन्नासचा आहे, मी
का बरं?
तुझा ऐकते
चेक केला.
ते किती
आज मागं
उद्या
एक पर्यंत असेल?
भांडार
ती आजारी आहे रे.
दोन दीड पकड तू,
माझ्यापेक्षा तुझा एक दिवस तू फोन लाव.
ती आजारी आहे.
जास्तीत जास्त तू.
अच्छा, मग तिथनं पुढं जायलाच तास लागणार.
मग साडेतीन पकड ना.
या मग आज.
I picture quality.
कुठला कसला आहे?
तुंबड एक पॉईंट फोर एटीन चालली तुंबडची.
कुठला? कसली?
तुंबड.
तुंबाड जुना मूवी आहे का टू आलाय?
तो दुसरा आहे आता ह्यो.
अरे दुसरा आहे, पहिलाच नाही पूर्ण बघितला मी.
झालं खतरनाक.
Action to you, happy birthday dear birthday girl, happy birthday to you, many many happy returns of the
Happy birthday to happy birthday dear वहिनी Saheb, happy birthday. त्याच्या
Thank you, thank you.
day.
अहो, बोललो नाही अजून मी. हॅपी बर्थडे.
परत thank you.
चला.
चला चला, काका आले आता, काका विश करते.
चला बर्थडेला.
या.
चला आपल्या मेडिकल मध्ये
अहो, येते ते आपले पाहुणे.
जाऊ दे आता, सगळ्यांनी घातले.
पाहुणे लावले तरी पाहिजे.
ए दरवाजा खेच, ए दरवाजा खेच.
बाय.
नाही ग पिकली माझी बांगडी बांगडी बांगडी.
झालं का रे बाबा? समजत नाही भेटत.
परत एक केक मी कापणार आहे.
हो, त्यांचा घरचा असेल.
ही काय शूटिंग आहे? दोन दोन मला पण दोन केक पाहिजे. आपण तुला लय मारेल मी, मला दोन केक नाही आणलंस तर.
कुठं आहे दोन?
त्या दिवशी एक कापला
हा, आज आहे.
हा,
आमचे
आणि हा एक मला पण पाहिजे दोन.
तुझ्या याला आउटच लावणार बघ.
काय थाला आतमध्ये येते त्यांना.
अरे नको हा, तिचा बर्थडे आहे, माझ्या कुठे टाइम आहे, तिचा होऊ दे.
वहिनी साहेब, वहिनी साहेबांचा बर्थडे.
त्यात ती पण निघून आलेली आहे, मी असंच आहे सकाळपासून.
फोटो काढ.
ए, माझं
बघ कसा फोटो काढ ना.
अप्रथम फोटो काढ ना चांगला.
अरे काढते थांब ते पण पैसे.
अहो यांच्याकडे सांग. आता हे काय ओपन झालं मध्ये. हा
हा छान येतोय, छान येतोय.
छान छान, एक नंबर एक नंबर.
वरती बघा.
मी केक कडे
केक कडे
ओके ओके,
बघते ना.
बघते.
अरे अरे हा
हा कॅन्डीड
केक में काय काय लिहिलंय ते बोलणार
हा
तसेच काढ ना, ते हसताय ते कॅन्डीड काढ ना, ते भारी
आता.
ओके
येते.
येस आहे की मला
येस,
अ असतात.
आम्हाला लिंक शेअर करा.
युट्यूबवर
युट्यूबवर नाही, इन्स्टावर.
आहे का तीन नंबर म्हणजे चार आहे
स्माईल.
इन्स्टा मला ऍड नाही, ऍड असणार.
नाही तर घेऊन तुमच्या साईडला.
करावं लागेल.
हा, मला बघायला लागेल.
मला दिसतात.
ए आम्ही पोज देऊ ना, मला वाटलं हा पण काढतो.
तुला कसं दिसतं?
हा
ग्रुप फोटो मध्ये येऊ शकतो. थांब.
हा काढ काढ, हे मस्त येतं इकडं.
साहेब मी स्प्रे उडवतो, तो अंडी फोड.
ते अंडे काढ ना मग
अंडे, अय्या, अंडे वगैरे नको.
आमल्या मी स्प्रे
केस एकदम शायनी होणार आणि हेअर फॉल होणार नाही.
नको नको नको.
आमल्या मी स्प्रे उडवतो.
इथं ठेवू.
नॅचरल शॅम्पू.
नाही येणार मला, इथे ठेवायला लागेल मग, इथे
येईल ना.
ए, तू थाला गेला कुठं?
जॉन्सन्स बेबीकडे.
थाला
हा ते मागून
बाहेर गेलाय.
पण मग इथे उभं नको राहू तिथं, नाही तर आम्ही येणारच नाही तुमची पार्टी.
काय झालं?
कॅमेरा रे इथं बघतो ठेवण्यांचा जॉन्सन्स बेबीचा इथं.
अहो ती कंपनी बंद झाली, आपल्याकडे चालू आहे ती.
कुठली?
हे जॉन्सन.
हा येतोय. Hello hello.
हे बघ त्याचा आवाज चांगला असला तर लाव.
Happy birthday अंडा.
Happy birthday.
काय अपेक्षा ठेवलेली आम्ही आणि काय देते यात?
अरे हेच अंडे फोडणार आहेत आम्ही.
नाही आता मी फोडणार आहे, मी फोडणार आहे ते.
हा, हे अंडे चालते, हे अंडे चालते.
काय असतं मला ते बघायचे आतमध्ये.
कोणाची अंडी फोडलेली आपण? विकासची अंडी फोडलेली.
मग त्यांचं बोललं होतं ना का प्रथमेश?
हा.
विकासच्या विकासची
आणि काय होता
नाही त्यांचं बाय.
अनिकेत होता. अनिकेत सकाळी दिसला मला.
या इकडे,
हे चला चला चला
हा मग मला
या आतमध्ये.
घ्या. आव ना.
आओ आओ
मेरी ना आपल्यासाठी बर्थडे सेलिब्रेशनची जागा झाली आहे.
मास्क यूज चला पुढे.
फेस मास्क.
आगे बढो.
अजून पुढं.
अरे इकडे चालू आहे.
हा.
हा, कैसे मस्त दिसतो.
ठीक ना.
आपण सॅटर्डेचा प्लॅन फायनल करू.
त्या दिवशी मस्त माहोल कर. हा सॅटर्डेचं डन करू.
सॅटर्डे फायनल करू.
दिनेश साहेब सॅटर्डेला
जाऊ जाऊ.
फ्रायडेला काय नाईन्टी नाईन आहे ना?
जायचे आपल्याला
कुठे?
पण
पण मग आहे ना
हे काय त्याला
मरीन ड्राईव्ह.
सॅटर्डेला रात्री आपल्याला फिल्म नाईट मध्ये
मी पकडलं.
पण तो हे होईल का रिलीज होईल
जायचं.
ओके
झालं का?
झाला झाला वीस
कारण
ब्लू नाही बा.
तारखेला होतं.
नाही ते एक काम करू,
वीस तारखेला
ए अमोल
संडेला पिक्चर बघू, संडेला तिकडे सॅटर्डे तिकडे जाऊ.
दोन वेळेस कोणी नाहीये लवकर येणार.
हे चला चला.
लाइट बंद कर. लाइट लाइट light atmosphere बना अभी अच्छा बना.
Light on, light camera action.
एक जोक झाला.
ही
हा
ती लेडीज काल पण आली, ती दरवाजातून रिटर्न गेली.
रिटर्न गेली ती, डायरेक्ट फिरली.
त्या दिवशी बर्थडे होता, आज पण बर्थडे.
अरे यांचं हे आहे ना.
काय पाहिजे? परत
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday.
नाव घ्या आता.
नको नको.
फोटो काढ.
इथे पण इथे.
आता.